फायनली निघालो आणि घेतला गाडी घ्यायची आता. फायनली गाडी घ्यायची आहे, तर आलेली आपली गाडी घ्यायला. फायनली पोचलो आता आम्ही शोरूमच्या इथं मस्तपैकी. Hyundai Airoli Rabale M I D C. मग सगळेजण कुर्ता घालून आले, मात्र फॅमिली. बघू शकता किती मित्र परिवार आणि फॅमिली आले एक गाडी घेण्यासाठी. आता पेपर वर्क चालू केले मस्तपैकी. पेपर काढतायत, काहीतरी समजून सांगताय, सांगू दे. जाम काही गोष्टी असताना अशा. आता काय कर, घाम पोडायचा. एवढी पोरं आले ना अक्षरशः. कॉपी चांगली ना तरी दोन लिटर दूध जास्त झालं. बघूया असं काय. स्टार्टेड आहे, थांबा पोरं राहून दे उभं. एक दोन तीन रेडी. बघू शकता केक आणलेला आहे मस्तपैकी. आईचा बड्डे मग आईलाच सांगतो आम्हाला. आता नारळ पण फोडायचा बाकी आहे. आतमध्ये का नाही फोडला तर मावशीच नाही. या मावश्या होत्या ना, या मावश्या होत्या झाडू मारायला. लोक चॅनल चालू युट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. आज आहे पंधरा ऑगस्ट, मस्तपैकी पंधरा ऑगस्ट आणि कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता चालले ऑर्डरला मस्तपैकी गाडी डिलिव्हरी घ्यायची आहे. खाडीगावातून जायचं, माझ्याच मित्राची गाडी घ्यायची आहे, काहीतरी ऐरोलीला जायचं, तर त्याच्यासाठी निघालोय. चला आज बघूया, दोन ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला. एवढे तीन चार दिवस झाले ब्लॉग काही पुरे होत ना, पण आज पुरे करायचा प्रयत्न चालू आहे. तर कोणताही उशीर न करता निघू, बघू कोणती गाडी घेतली, पण जायचं ऐरोलीला. पण इथून पहिला आपण खार्डी गावात जाऊ, त्याच्यानंतर मग आपण ऐरोलीला जाणार आहोत. तर चला आता भेटू खार्डी गावात डायरेक्ट. मस्तपैकी पोहोचलो अनिकेत संचय घरी आणि आता तयारी झालेली आहे पूर्ण, निघायची वेळ झालेली आहे. बघा हे बघ बुटा घालतोय अनिकेत. तुम्हाला पण घेतो ना बाबा, निघा निघा तुम्ही, निघा निघा, झालं. नाही नाही तिथंच काढू. हा जा तुम्ही, जावा निघा, तिथं भेटू आपण. चला लवकर, काय चल लवकर, असे बुट घालायला टाइमपास करतो तू. हा चला आता सर्वजण निघली, हार वगैरे नारळ घेतलं मस्तपैकी. चला आपण पण निघलो, ताई पण आलेली मस्तपैकी. हा हा <laughs> चला फायनली निघालो आणि घेतला गाडी घ्यायची आता. फायनली गाडी घ्यायची आहे, तर आलेली आपली गाडी घ्यायला. नाही तुम्हाला आताच घेतो, नंतर घेणार ना. <laughs> <laughs> फायनली पोहोचलो आता आम्ही शोरूमच्या इथे मस्तपैकी. Hyundai Airoli Rabale M I D C. मग सगळे जण कुर्ता घालून आलेत, मात्र फॅमिली. तुम्ही का का चेंज केला रे? हा का पप्पानी घातलं म्हणून तुम्ही चेंज केलं का? बघा सर्वजण सगळी मंडळी आलेत. तुम्ही सांगा गाडी घ्यायला आलो आम्ही कशाला आलो? आता पेपर वर्क चालू केलं मस्तपैकी. आता पेपर काढतायत, काहीतरी समजून सांगतोय, सांगू दे. जाम काही गोष्टी असतात अशा. आता काय कर, घाम पोटाचा. एवढी पोरं आले ना अक्षरशः. कॉफी चांगली ना तरी दोन लिटर दूध जास्त झाला. बघूया असं काय पिझ्झा वगैरे मागू का सांगू, मागवलं तर ठीक आहे ना. अनिकेत पिझ्झा मागवा सांगू, घाम फुटायला लगेच.
राज कमवल्या
का किती पब्लिक आहे, एवढी सारी पब्लिक आहे. इकडे बसल्यात तिकडे बसल्यात, खूप सारी पब्लिक आहे. एक गाडी डिलिव्हरी घ्यायला एवढी पब्लिक आली ना हिशोब नाही. बघू शकता पोराही जंगली घेतली चॉकलेट आणून लगेच. हे बघ हुंदाईचा गिफ्ट संपलेला आहे.
हे छोटू भाऊ अरे
अरे यालाच नाही भेटला. सीट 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 गाडी मालकालाच भेटला नाही. शी पेपर वर्क चालू आहे अजून, पेपर वर्कच चालू आहे. तन्मय तन्मय अरे चॉकलेट खपवले भेटलात ना, मालकालाच नाही भेटली बोल.
ओरिजिनल आहे काय? इनवॉइस काय ना यामध्ये? आता तर बँकेचा असा विषय झाला की आता थोडा आधीच आम्हाला पाच लोन द्या, परत घेतो आम्ही.
बघू शकता किती मित्र परिवार आणि फॅमिली आले एक गाडी घेण्यासाठी. स्टार्टेड आहे, थांबा पोरं राहून दे उभं. एक दोन तीन रेडी, चलो चलो आगे नंबर लगाओ.
ब्लॉग तुमचा कशाला ब्लॉग? तू तू बघतोस का ब्लॉग? काल कुठला ब्लॉग होता?
काल नाही, काल तर नाही बघितलं. कधी कधी बघतो.
मग कधी कधी रोज बघायचा.
रोज बघायला कंटाळा दररोज खेळायला असतो.
मग थांब घे, तुमचा घेता ना एक. बघू शकता केक आणलेला आहे मस्तपैकी.
आईच काय
आईचा बर्थडे मग आईलाच सांगतो आपल्याला. त्या काय लिहिलंय मम्मी म्हणून. मोदक उचल नंतर. हा
भरू ना आता कवडं भाऊ
एवढूचा भरवला तुम्ही पण जास्त भरव. आज बर्थडे आईचा, आईचा बर्थडे. आईला नको भरू, ताईला भरू. भरव अक्का. काढ काढ भाई, काढ काढ. आईचा बर्थडे मस्तपैकी सेलिब्रेशन झालेला आहे, म्हणून आईच्या वाढदिवसानिमित्त आज कार घेतले भावानी आपले.
नंतर आहे म्हणून हॅपी बर्थडे.
मंत्रणानं मारून आणलं.
नाही, आमचा फोटो आता आमची येईन चांगला कार भाई.
एक करोडाचे लिंबू.
एक करोडाचं लिंबू कोणचं तुझं?
पाहिलं यार कार. थांब थांब, आम्ही जाता बाजूला. हा ये आता ये. हा ये ये बाजूला लाईट येते. इकडे बघ ना, मोबाईल मध्ये बघ ना.
मस्तपैकी आता फोटोसाठी चढले भाई, दुसरं काय ना. तुझाच बर्थडे का?
हा ना का? तर फायनली गाडी बाहेर काढलेली आहे आता. फायनली घेतलेत मस्तपैकी लिंबू आता बाहेर काढून, कारण की शोरूम मध्ये नाही आहे. बघा,
आमचा पण ब्लॉग बनव ना.
तुमचा पण ब्लॉग बनवू, ठीक आहे.
हा मग आमचा ना बनवायचा.
तुम तु, तुम्हाला कशाला बनवू रे? आता नारळ पण फोडायचा बाकी आहे. आतमध्ये का नाही फोडला? तर मावशीच नाही. या मावशा होत्या ना, या मावशा होत्या झाडू मारायला. आज न मारणार म्हणून बाहेर घेतलं. नारळ फोडणार आहे भाई,
नवीन त्याचा धंदा तू बंद करशील ना?
मीच सांगितलं त्याला, तो दे मला फक्त एक छोटासा. आरसा बंद कर आरसा. फायनली आता आम्ही निघालतो इथून. इकडे बघा सगळी मंडळी. गाडी कोण चालू डिस्कस चालले, म्हणजे गाडी चालवायला आलशीपणा करता नी पोरा. <laughs> मग ते विद विदाउट लायसन काढले यांनी, विदाउट ड्रायव्हिंग लायसन.
ड्रायव्हिंग शिकले नाहीये.
काय उपयोग काय तुमचा रे? नशीब पोलीस पकडत ना तुम्हाला. अरे बघा पोराही जंगरी घेतले, नुसता सनरूफ. पाऊस आला तरी सनरूफ चालूच होता. आणि की तिथं वस्तीला राहणार रे? बाया निघत. कमल कमल हुंडाई मध्ये होतो, पण त्यांच्या बोर्डला नावच ना, फक्त हुंडाई रोड आले, कमल उडून गेले तिथून पुढचे. कशाला भिजत? तर काहीच बघू शकता आम्ही पोहोचलो आता गावदेवी मंदिराजवळ. नारळ बिरळ फोडला तर काय करणार, आम्ही आतमध्ये होतो व्हिडिओ बनवत. ए ताक्षी काय, ए इथे कुठे, इथे या. राहून दे घे चल तरी दे ना. गली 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 कशाला जायचंय? काहीच मस्तपैकी गाडीची इथं सुद्धा नारळ फोडून पूजा केली. नॉर्मली आम्ही गाडीत होतो, फुटेज बघत होतो आणि सर्व वाट लागला. आता चाललो परत घराच्या इथे आणि मग गाडी घेऊन निघू लगेच. त्याला थोड्या वेळाने देतो व्हिडिओ एडिट करून, घरी जाऊन जेवण करून. मस्त अशी क्रेटा आहे. नंबर पण चॉईस नंबर घेतलेले आहे, M H zero four M U seven two seven three. सगळे गाड्यांना त्यांचे तेच नंबर आहे. आता गाडीवर नाव बिव टाकेल. उद्या जाणार आहे एकवीरला, म्हणजे उद्या जर आपला दहीहंडी फोडून झाले आणि त्याच्यानंतर जाणार आहे. बघा समोरच घर आहे, मगाशी दाखवलं ना, पण आता दाखवतो तुम्हाला. इकडे इथेचा घर आहे, आपण लग्नाचा शूट केला होता तो. आणि इकडे अनिकेतचा.
तर काहीच पोचलो घरी. अवतार बघा कसा झालाय आणि पाऊस पण खूप आहे, त्याच्यामध्ये झालं मस्तपैकी व्हिडिओ. थोड्या फुटेज जरा वेगळे आले, समजून घ्या. तर चला पहिला जातो, फ्रेश बिश होतो मस्तपैकी आणि जेवतो. तिथे सांगत होतो जेवायला, पण मी नाही जेवलो का <laughs> डेंजर सीन आहे. चला आमचा वाघ कसा वासके ना अंगावर येतं लगे जेवलं ना तर. तर काहीच फायनली मस्तपैकी जेवण करून झालेलं आहे. माझ्या नावाने खाली बोंबा मारतात आणि एडिटिंग पण करत होते. पप्पाचा मोबाईल विसरले, तो द्यायचा आहे खाली. तर चला कोणताही उशीर न करता जाऊ, थोडीशी बाकी आहे करायची. लगेच मी अपलोड करणार रील, जाऊन इंस्टाग्रामला बघा, म्हणजे अपलोड झालेले असेल, तुम्ही ब्लॉग लेट बघत असाल, कारण सकाळी पण एक ब्लॉग बनवले, आत्ता एक बनवले, आता रात्री बघूया जन्माष्टमीचा बनवेन, तेव्हा जर दाखवला तर तुम्हाला बघायला भेटेल, पुढे मागे बघायला भेटेल, कारण की एकाच दिवसात कधी कधी तीन पण होतात, कधी कधी एक पण पुरा न होत, असं आहे. तर चला काम चालू आहे. ॲडजस्ट मस्तपैकी पोचलोय घरी आणि बघू बॉक्सर सुद्धा आलेला आहे. चले आता ब्लॉग एंड करतो. मगाशी बोललो तुम्हाला व्हिडिओ एडिट करून पाठवली मी, अजून एक व्हिडिओ बनवायची आहे त्याची सेपरेटली. आता तो उद्या चालले एकवीराईच्या दर्शनाला, तिकडे पूजा वगैरे करणार आहे गाडीची. ती समजा मी नाही आहे तेव्हा, पण जाऊ दे, त्यांचे ते त्यांच्या परीने करतील अनिकेत वगैरे त्यांची फॅमिली. आपण परवा परत एक रील बनवणार आहोत, त्याला पाहिजे तशी वेगळे एकदम सेपरेट रील आहे आणि भारी असणार आहे ती. इन्स्टाला I think आली असेल त्या गाण्याची, बघा तुम्ही. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.